नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. समर्थ चषक घोरसई संघाने जिंकला. गोवठणे येथील सामनावीर रोहित पाटीलने पटकावली बक्षीसपात्र कार. उष्ण हवामानात आरामदायी ठरणाऱ्या मॅचेस म्हणजे नाईट मॅचेस आणि हे सामने रात्री असल्याने प्रेक्षकवर्गही लक्षणीय संख्येने असतात, त्यामुळे खेळाचा उत्साह वाढतो. असे हे रात्रीचे सामने दिनांक सव्वीस ते तीस मार्च दरम्यान पिरकोन येथे समर्थ चषक रजनी टेनिस क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आल्या होत्या. प्रेक्षकांची गर्दी आणि क्रिकेट प्रेमींनी ही स्पर्धा त्यासाठी त्यांच्यासाठी एक पर्वणीच होती. उपस्थित प्रेक्षकांना या चार दिवसात स्पर्धेचा थरार पाहायला मिळाला. तसेच उत्कंठा वाढवणारे, हृदयाचे ठोके वाढवणारे अनेक चित्तथरारक सामने यावेळी पाहायला मिळाले. उरण तालुक्यातील खेळल्या जाणाऱ्या क्रिकेटसाठी संजीवनी प्राप्त करून देण्याचे काम व आपल्या खेळाचे कौशल्य दाखवण्याचे काम या स्पर्धांमधून झाले. आयोजक मुकुंद गावण आणि त्यांचे सर्व सहकारी या स्पर्धेचे आयोजन केल्याने खेळाडूंना आणि क्रिकेटप्रेमींना ही संधी निर्माण करून दिल्याने अभिनंदनास प्राप्त आहेत, असे उद्गार आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक Milind Kharpatil यांनी काढले. या स्पर्धेतील सामने पाहण्यासाठी रोज रात्री क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असत. मोठ्या संख्येने असलेले प्रेक्षक, रोज येणारे मान्यवर यांचा होणारा सन्मान, वाहनांची रोजची असलेली ये जा, एकूण काय तर उत्तम संयोजन, उत्कृष्ट आयोजनाची चर्चा रायगड जिल्ह्यातील प्रत्येक नाक्यांवर व महत्त्वाच्या ठिकाणी रंगली. समर्थ चषक ही स्पर्धा यशस्वी होण्याचे मुख्य कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद, खेळाडूंची दिलखेचक खेळी, सामन्यातील वाढती उत्कंठा आणि या स्पर्धेला मान्यवरांचा मिळालेला प्रतिसाद. इन्व्हेस्टलँड प्रॉपर्टीचे मालक संजय शिंदे यांनी ग्रामीण भागातील खेळाडूंना दिलेली स्वप्नातील कार he man of the series म्हणून भेट दिली. प्रथमच एवढ्या किमतीचे बक्षीस दिले गेले आहे. या समर्थ चषकेमध्ये चषकामध्ये प्रथम क्रमांक घोरसई टीमने पटकावला तर द्वितीय क्रमांक केळवणे टीमने मिळवला. तिसरा, चौथा आणि पाचवा क्रमांक मरुआई विंधणे, भडवल बी आणि गोवठणे संघाने मिळवला. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली ते समर्थ चषकाचे आयोजक मुकुंद गावण, भार्गव म्हात्रे, भाई जीवन गावण, अमित पाटील, सागर पाटील, संदीप गावण, हर्षद भुरे, पंकज गावण, जितेंद्र गावण, गजानन गावण, विठ्ठल गावण, नरेंद्र गावण, महेश वाय गावण, पंढरी गावण, नवनीत गावण, राकेश गावण, के टी रमण गावण, हेमंत गावण, प्रशांत नवाले, महेश गावण, विशाल गावण, श्री गणेश महिला मंडळ बचत गट अध्यक्ष लक्ष्मी गावण, सचिव बिंदू गावण, खजिनदार शिल्पा गावण, योगिता गावण, कविता गावण, शारदा गावण, अलका गावण, कविता कमलाकर गावण, प्रिया गावण, बेबी गावण आदी महिला उपस्थित होत्या. रवी म्हात्रे, गणेश म्हात्रे, पी के पाटील, संतोष गावण, लारा बळवंत गावण, अजित जोशी, रवी जोशी, निलेश गावण, रमेश गावण आणि विशेष सहकार्य कृष्णा पाटील, दहागाव माजी विद्यार्थी अध्यक्ष आदी सर्वांनी केले. या सामन्यासाठी स्टार कलाकार दादू उर्फ संतोष चौधरी, गायक जगदीश पाटील, बदामचा बादशाह फेम सुजित पाटील, आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक आणि सर्व पत्रकार, नृत्य करणारे पंच अष्टावकार, गायक प्रकाश चौगुले आणि यूट्यूब कलाकार गिरी म्हात्रे, स्टार कलाकार आदी सर्व कलाकार मंडळी उपस्थित होती. बक्षीस वितरण समर्थ चषकाचे सर्व आयोजक यांच्यामार्फत करण्यात आले. क्रिकेट सामन्यांचे समालोचन राजेंद्र भगत आणि त्यांच्या साथीदारांनी उत्कृष्ट शैलीत केले. अशा सर्व उत्कृष्ट नियोजन आयोजनामुळे समर्थ चषक रजनी टेनिस क्रिकेट स्पर्धा या क्रिकेट क्षेत्रात नावलौकिक मिळवून संपन्न झाले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, पिरकोन, उरण.
शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही आशीर्वाद दिला म्हणूनच आज मी चांगली चांगली गाणी करू शकलो आणि तुमच्या सरकारचे आशीर्वाद घेऊ शकलो. आमचा बापूस बियांचा, आमची याईच गावांची, आमचा बापूस बियांचा, आमची याईच गावांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटील दिबा पाटलांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटील दिबा पाटलांची. आवरी वर्षा आम्ही शेती पण केली, विकासाचे नावा पण ती पण नेली. आवरी वर्षा आम्ही शेती पण केली, विकासाचे नावानं ती पण नेली. जाणता राजा तुम्ही बनून हाक ऐका भीमावळ्यांची, नवी मुंबईच्या एअरपोर्टला पाटील दिबा पाटलांची. आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादा.
जोरदार टाळ्या होऊ द्या रोहितसाठी. आपल्या आयुष्यातील क्रिकेट कारकिर्दीमधले सर्वात मोठा अचिव्हमेंट, मालिकावीर फोर व्हीलर. क्या बात है. एस्प्रेसो ब्रँडेड नामांकित गाडी आज तो घरी घरी घेऊन जाणार आहे. आपल्या क्रिकेट कारकिर्दीमध्ये त्याला सर्वात मोठं पारितोषिक मिळालंय. हा त्याच्यासाठी, त्याच्या चाहत्यांसाठी, त्याच्या गावकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा ना भावनिक क्षण आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या रोहितसाठी. आणि या स्पर्धेचे आयोजक मुकुंद शेठ गावण, अमित पाटील, जीवन गावण यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. क्या बात आहे. रोहित समोर या. खरं आता.